दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आमच्या असंख्य ग्राहकांचे प्रेम आणि विश्वास याबद्दल मनपूर्वक आभार. खास दिवाळीनिमित्त आम्ही घेऊन आलो आहोत क्वालिटी, व्हरायटी आणि रिझनेबल रेटचा जबरदस्त संगम. मुरुम शहरातील एकमेव ठिकाण श्री गिफ्ट अँड जनरल स्टोअर्स, छत्रपती शिवाजी महाराज चौक, मुरुम. संपर्क 9890284628, 9921493222. आकाश कंदील, फॅन्सी पणती, डेकोरेशन साहित्य, कॉस्मेटिक संपूर्ण व्हरायटी, दिवाळी स्टिकर संपूर्ण व्हरायटी, खाते खतावणी, पूजा संपूर्ण साहित्य, पडदे, रांगोळी स्टिकर, होलसेल फटाके, सौंदर्य प्रसाधने. विशेष आकर्षक भेटवस्तू: 3000 रुपयापर्यंतच्या खरेदीवर एक पाणी जार मोफत. खरेदी करा एक बॉडी स्प्रे आणि मिळवा एक मोफत. विश्वास, दर्जा, रिझनेबल रेट, सगळं काही एकाच ठिकाणी. श्री गिफ्ट अँड जनरल स्टोअर्स, छत्रपती शिवाजी महाराज चौक, मुरुम. संपर्क 9921493222 आणि अनिल जनरल स्टोअर्स, मेन रोड, मुरुम. संपर्क 9890284628.